लातूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. पावसाचा कहर पाहायला मिळतोय आणि यामुळं आता शेतकरी आक्रोश करताना पाहायला मिळतंय. अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. असाच एक लातूरचा शेतकरी माझ्यासोबत आहे, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, कशामुळे रडताय?
<clears throat> मी गरसुळीचा सुरेश चव्हाण. माझ्या शेतामधील 5 एकरमधलं उत्पन्न एक निघालं नव्हतं. पहिलं एकदा पाऊस आला, पाऊस जमा होतं, 75% तर गेलं होतं, राहिलेलं 4-5% जे होतं ते आम्ही गोळा करून ढीग लावला आणि त्या ढिगामध्ये रात्रच्या पाऊस आला जोरादार आणि त्या जोरदार पावसामुळं सगळं नदीला वाहून गेलेलं आहे पीक. आता आमच्यापाशी काहीच बसलं नाही, कारण आम्हाला आता रडवावं नाही तर काय फाशी घेऊन मारायची वेळ आलेली आहे सध्या. शेतकऱ्याला जगून उपयोग राहिलेला नाही कुठलाच. तेच आज परिस्थिती झालेली आहे आमची शेतकऱ्याची.
किती शेती होती, किती पेरणी केलेली होती, यावर्षी नुकसान झालं होतं का? याच्या अगोदरही नुकसान झालं असेल. किती नुकसान?
ह्याच्या अगोदर सरासरी 75%च्या आसपास आणि आता राहिलं होतं उली तुली काढून ठेवलेलं, एक 10-20 कट्टे झाले असते आता, पण ते सुद्धा वाहून गेले आमचे.
हां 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 हां
आणि आता हरभऱ्याची पेरणी केली ती आम्ही, ते हरभऱ्याची पेरणी केल्याच्या नंतर उगवून निघालं, असं बोटबोट आलं, ते आता सगळं पाण्यानं गेलं निघून, काहीच राहिलं नाही.
हां हां हां
आता रडायची वेळ नाही, आता आम्हाला फाशी घ्यायची वेळ आली आहे शेतकऱ्यांना.
हां.
आता दुसरा काहीच पर्याय राहिला नाही, फाशी घेणे याच्या दुसरा पर्याय राहिलेला नाही.
पण शेतकऱ्यासाठीची मदत सरकारनं घोषणा केली ते तुमच्या नाही.
अजून तर पोहोचलेली नाही.
हां
अजून तर 8,000 रुपये मदत नुसती घोषित केली, दिवाळीला देऊ म्हणले आणि अजून पण आलेली नाही मदत.
हां हां. हम्म
फक्त शासन काय करतंय, मदतीचा हात दाखवतंय पण मिळत नाही, मिळत नाही मदत, अजूनही मिळाली नाही.
हम्म हम्म. बरं, आणि मग नुकसान काय काय झालं आता?
आता 5 एकर मध्ये पेरणी झालेली होती हरभऱ्याची, त्या रानामध्ये आता गुडघे इतकं पाणी आहे, 5 एकर, आणि 1.5-2 एकर तर असं वाहून गेलेलं आहे, त्याच्यात माती सुद्धा राहिलेली नाही.
किती सगळं नुकसान झालेलं आहे तुमचं? हा हा हा.
आता पेरायचं म्हणलं तर अवघड झालेलं आहे.
मग त्या ढिगापाशी तुम्ही ते दिसताय, काय त्या ढिगाचं काय झालं?
ढीग वाहून गेलाय ना, ढीग राहिला नाही, कारण ते माती सुद्धा वाहून गेली आहे गुडघे इतकी.
हा हा
असा तरच वाहून गेलाय मातीचा, काहीच राहिलेलं नाही तिथं, एवढं जोरात पाणी होतं.
हा. मग दरवर्षीची परिस्थिती यावर्षी किती नुकसान झालंय शेतकऱ्यांचं?
या जास्त सगळंच नुकसान झालंय शेतकऱ्याचं. आता पहिलं रबीचं नुकसान झालं, आपलं आगाताचं नुकसान झालं, आता रबीचं बी झालं.
हम्म हम्म
रबीची पेरणी केली होती ती बी वाहून गेली.
हम्म.
आज आमच्या गावामध्ये जवळपास 75% पेरणी झालेली आहे.
हा
सगळ्या म्हणजे शेतकऱ्यांनी बुवा आता ऊन पडलंय पेरून घ्या, आता एकाचंही राहिलेलं नाही पेरणीचं.
हा हा
तर आता हरभरा तर कुणाचंच राहणार नाही, कारण सगळ्या मुळी जळून जातात, त्यामुळं हरभऱ्याचा विषयच राहिलेला नाही आता.
हा. मग आता सरकारकडं मागणी करता, सारखं करता, मग आता आणखीन मागणी करायला शेतकरी, रडण्याचं कारण काय?
आता रडण्याचं कारण आता आमच्यापाशी पेरायला पैसे राहिलेले नाहीत, आणि पहिलं होतं ते तर गेलं निघून सगळंच पाण्यानं.
सगळंच. हा हा
आता पेरायला नगदी पैसे नाहीत का होतं ती सावकाराचं याजानं काढून आम्ही पेरणी केली होती, पण ते आता पैसे द्यायचे तर लांबच राहिले, पण आता भेटणार बी नाहीत, कारण आता कोणी देऊ शकत नाही.
हा. हम्म हम्म
पहिलं हरभऱ्याचं पीक सोयाबीन गेलं, आता नंतर हरभरं पेलतं ते हरभरं बी गेलं, मग द्यायचे कशाहून?
हम्म हम्म.
सरकार तरी कशावर द्या आपलं, हे सावकार ते कशाहून देणार आहे आम्हाला?
हा.
सावकार सुद्धा पैसे देऊ शकत नाही आम्हाला आणि शासनानं तर नुसती आशाला गाजर दाखवले आम्हाला एक, ती गाजर बी नुसतं बघायचंच कामाचं आहे, भेटत तर नाही.
काय नाव आहे तुमचं?
सुरेश संभाजी चव्हाण, राहणार गरसुळी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
हे गरसुळीचे शेतकरी आहेत. यांचं शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आणि होतं ते सगळं जे एक ढीग होता सोयाबीनचा तो देखील वाहून गेलेला आहे, पाण्यामध्ये वाहून गेला, त्यामुळे त्यांचा आक्रोश होता. हा आक्रोशाचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल. मात्र अनेक शेतकऱ्यांचं अशाच पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. आता सरकार या सगळ्याचे पंचनामे कधी करणार, प्रशासन कधी पोहोचणार आणि मदत कशी कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.